Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विजेच्या तुटलेल्या तारचा शाॅक लागून दगावली म्हैस, महावितरण कंपनीचा गलथान कारभार. परभणी शहरातील वांगी रोडवरील करीमनगर येथील गणेश रामराव घुले यांची म्हैस आज सकाळच्या वेळी चरत असताना विजेच्या खांबाची तुटलेल्या तारेचा शाॅक लागून दगावली. पावसाळ्याच्या दिवसात शहरातील झाडात अडकलेल्या विद्युत तारा, त्यात अवकाळी पाऊस अवधानाने उच्च विद्युत प्रवाह असलेल्या जुन्या तारा तुटून वस्तीच्या ठिकाणी खाली पडतात. पावसामुळे जमीन ओली होऊन त्यात विद्युत प्रवाह उतरतो. अशावेळी मानवी जीवितास धोका निर्माण होतो. अशीच घटना परभणी शहरातील वांगी रोड परिसरात तुटलेल्या तारा तुटून खाली पडल्यामुळे म्हशीला जबर विद्युत शाॅक लागून म्हैस मृत्युमुखी पडली. या म्हशीची किंमत जवळपास दीड लाख असल्याची माहिती गणेश घुले यांनी सांगितली व प्रशासनाकडे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
फुले, माझी म्हैस मेलेली आहे आणि लिगली यांनी लाईट वडलेली आहे, त्याच्यामुळं माझी म्हैस मेली आहे. गाभण म्हशीच्या पोटामध्ये वासरू होतं. दीड ते दोन लाखाची माझी म्हैस आहे, तर मला नुकसान भरत भरपाई मिळावी. पण ती जर समजा मै आज म्हैस मेली तर उद्या एका लहान लेकरू कोण माणसं गिणसं मेली असते तर त्याच्या जिम्मेदार कोण आहे?
मेन लाईन
हां, लाईन आहे बाई.
पचास.
करीमनगर, वांगी रोड, परभणी आहे बाई. त्या तुम्ही दाखवा वरी एका.
तिकडे व्हायला जाय टाईम.
हां, टेंट आहे.
आता माग
नुकसान भरपाई भेटावं आणि बराबर यांनी वायर बराबर करावं.
आणखीन ह्याच्यात.
म्हशीच्या मागं होतो, पण जेव्हा म्हशीला करंट लागला तर मी लांब पळालो, खाली वायर पडलो होतो. मी जवळ जवळ, पण मला बी मी मला मला शॉर्ट लागत होता, पण ते मी लांब पळालो. मा- माझी म्हैस मेली ती आहे का. आम्ही तिला लहानपासून लहान लहानपणापासून लेकरासारखं सांभाळलेलं त्या म्हशीला आहे का. पैशाचा विषय नाही, पण ते काय मी आमचं आमचं जनावर आम्ही त्याला लेकरासारखं सांभाळेल का.
भरपाईची भरपाई.
याची भरपाई आम्हाला याला पाहिजे आहे का.
आम्ही म्हैस उचलू देणार.
आणि आम्ही इथली म्हैस उचलू नाही, जवळजवळ पंचनामा होत नाही, त्याच्यावर आम्ही म्हैस उचलू देणार नाही इथली का.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.